वृद्धाश्रम. वृद्धाश्रमात सासऱ्यांना सोडायला आलेल्या सुनेने असे काय पाहिले की तिच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. विजयरावांना चहा हवा होता म्हणून ते किचनमध्ये डोकावून पाहत होते. तिथे त्यांची सून आणि मुलगा आरामात चहा पीत होते. थोड्याच अंतरावर विजयराव बसलेले होते. ते त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे आशेच्या नजरेने बघत होते. पण सूनबाई त्यांना पाहून न पाहिल्यासारखं करत होती. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. अगदी त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. डोळ्यातील अश्रू पुसत ते त्यांच्या स्वर्गवासी बायकोचा फोटो छातीशी धरून ढसाढसा रडू लागले आणि म्हणत होते, आज तू माझ्यासोबत असती तर मला हा दिवस पाहावा लागला नसता. तू जेव्हा नवीन काही पदार्थ बनवायचीस तेव्हा सर्वात पहिले तो मला खायला द्यायचीस. आणि म्हणायचीस, तुम्ही खाऊन घ्या आणि मला सांगा कसा झाला आहे. एक वेळचा चहा आणि दोन वेळच्या जेवणासाठी ते त्यांच्या घरात नोकरासारखे काम करत होते. तरीही मुलगा आणि सून त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष देत नव्हते. जेवणासाठी विजयराव एखाद्या भिकाऱ्यासारखी वाट बघत असतात. मी काय करू, कुठे जाऊ असा विचार करतानाच त्यांना आठवले आणि त्यांनी खिशातून मोबाईल काढला आणि त्यांचा एक मित्र वृद्धाश्रमात राहत असतो ते त्याला फोन करतात आणि सांगतात, मलाही तुझ्यासोबत तिथे यायचे आहे. जसे तू तुझे उर्वरित आयुष्य त्या वृद्धाश्रमात काढत आहेस, मी सुद्धा माझं उर्वरित आयुष्य तिथेच काढेन. त्यांचे हे बोलणे ऐकून त्यांच्या मित्राला आश्चर्य वाटतं, कारण विजयराव तर करोडो रुपयांच्या प्रॉपर्टीचे मालक होते. असं काय झालं की त्यांना वृद्धाश्रमात राहायला यावं लागेल असा विचार त्यांचा मित्र करू लागला. विजयराव आपली बॅग भरायला घेतात. त्यामध्ये ते आपल्या बायकोचा फोटो ठेवतात आणि खोलीतून बाहेर पडतात. तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने देखील पाहिले. तरीही दोघांपैकी एकानेही त्यांना विचारले नाही की तुम्ही कुठे आणि कशासाठी चालला आहात. त्यांची सून तर मनातून खूपच आनंदी होती, तर त्यांचा मुलगा खाली मान घालून चहा पीत बसला होता. आपल्या मनावर दगड ठेवून ते तिथून वृद्धाश्रमात जायला निघाले. काहीच वेळात ते वृद्धाश्रमात पोहोचले. वृद्धाश्रमात गेल्यावर त्यांचा मित्र शांताराम त्यांना भेटतो. तो त्यांची खूप काळजी घेतो. काही दिवसातच तिथे त्यांची आणखी काही लोकांशी मैत्री होते. सगळेच लोक खूप आपुलकीने त्यांच्याशी बोलतात, त्यांच्यासोबत गप्पा मारतात, एकमेकांचे दुःख वाटून घेतात. विजयराव एक सुशिक्षित व्यक्ती होते. लवकरच सगळ्यांसोबत त्यांची खूप छान मैत्री झाली. त्यांना कधीही त्यांच्या बायकोची आठवण आली की ते बॅगेमधून बायकोचा फोटो काढून बघायचे. तेव्हा त्यांचे डोळे भरून यायचे. आता हा त्यांचा रोजचाच दिनक्रम झाला होता. सकाळी लवकर उठून व्यायाम करायचे, सर्व लोकांबरोबर गप्पा मारत बसणे, एकमेकांचे सुखदुःख ऐकणे यातच दिवस चालले होते. एके दिवशी सर्व लोक गप्पा मारत असतानाच वृद्धाश्रमाच्या बाहेर गेटसमोर एक कार येऊन थांबते आणि त्या कारमधून एक वयस्कर महिला खाली उतरते. तेव्हा सगळेच लोक त्यांच्याकडे पाहून बोलू लागतात की आज पुन्हा कोणीतरी बिचारी महिला या वृद्धाश्रमामध्ये आली आहे.
सगळ्यांच्याच नजरा कारकडे होत्या. त्या वृद्ध महिलेबरोबर त्यांचा मुलगा आणि सून काहीतरी बोलून बॅग हातात देऊन तिथून निघून जातात. आता त्या वृद्ध महिलेने आपला चेहरा पदराने झाकून घेतलेला असतो, त्यामुळे त्यांचा चेहरा कोणीही स्पष्टपणे पाहू शकत नव्हते. त्या वृद्ध महिलेचे नाव जानकी होते. त्या जास्त कुणाशी बोलत नव्हत्या किंवा जेवणही करत नव्हत्या. त्या खोलीत बसून फक्त रडत होत्या. आल्या दिवशी त्या खोलीतून बाहेर पडल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी सर्वजण एकत्र जेवायला बसले तेव्हाही जानकीताई जेवणासाठी आल्या नाहीत. विजयराव इतर महिलांकडे त्यांची विचारपूस करतात तेव्हा इतर महिला सांगतात की कालपासून त्या रूमच्या बाहेरच आल्या नाही. त्यांना त्यांच्या घरच्यांची खूप आठवण येत आहे. सध्या त्यांना बागकाम देण्यात आलं आहे, जेणेकरून त्यांच्या मनातून या सर्व गोष्टी निघून जातील आणि त्यांचं मन लागेल. एकदा बागकाम करत असतानाच विजयराव जानकीताईंजवळ जातात तेव्हा त्या आपला पदर अजूनच लांब करतात, जेणेकरून त्यांना कोणी पाहू नये. तेव्हा विजयराव त्यांची ओळख करून देतात, पण त्या काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे विजयराव तिथून निघू लागतात. अचानक हवेने त्यांचा पदर उडतो आणि विजयराव त्यांचा चेहरा बघतात तेव्हा तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा विजयराव म्हणतात, जानकीताई तुम्ही इथे कसे आहात? जर तुम्ही मला पहिलेच ओळखलं होतं तर पदर घेऊन चेहरा का लपवत होत्यात? यात लाज वाटून घेण्यासारखं काही नाही. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं आणि पुढे जे काही होईल तेही देवाच्या कृपेने चांगलंच होईल. मला माझा मुलगा आणि सुनेने इथे येण्यासाठी भाग पाडलं आणि आता तुमची सून आणि मुलगा तुम्हाला इथे सोडून गेले आहेत. पण काही फरक पडत नाही. ते जानकीताईंना खूप प्रेमाने समजवतात आणि त्यांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतात. काही दिवस असेच निघून जातात. जानकीताई व्यवस्थित जेवणही करत नव्हत्या. दुसरीकडे विजयरावांचीही तीच परिस्थिती होती. एके दिवशी तेथील एक कर्मचारी विजयरावांच्या खोलीत येऊन त्यांना सांगू लागतो, बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटायला आलं आहे. विजयराव बाहेर येतात तेव्हा बघतात तर त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्यासोबत लहान नातू त्यांना भेटायला आलेले असतात. त्यांना बघताच विजयराव परत त्यांच्या खोलीकडे निघतात. तेव्हा त्यांची सून म्हणते, आम्ही तुम्हाला आमच्यासोबत घेऊन जायला आलो आहोत. उद्या तुमच्या नातवाचा वाढदिवस आहे. घरी पार्टीचे आयोजन केले आहे. सर्व पाहुणे नातेवाईक येतील, म्हणूनच आम्ही तुम्हाला सोबत घ्यायला आलो आहोत. विजयराव म्हणतात, कोण कुणाचा मुलगा, कोणाचा नातू आणि कोणाची सून? तुम्ही लोक मला ओळखतात? जो इथे निघून आलात? आता मी त्या घरात पुन्हा कधीच येणार नाही जिथे एका म्हाताऱ्या माणसाला ओझं समजलं जातं, त्याच्या भावनांशी खेळलं जातं, त्याचं काही ऐकून घेतलं जात नाही. जिथे दोन वेळच्या खाण्यासाठी, चहा पिण्यासाठीही तुम्ही लोक तळमळ ठेवायचे आणि आजही तुम्ही लोक फक्त तुमच्या स्वार्थासाठी आलेले आहात, मला घ्यायला नाहीत. कारण नातेवाईक, मित्र पार्टीला येणार आहेत. तुम्ही लोक तुमच्या गैरकृत्यांवर पांघरूण घालण्यासाठी मला इथून घ्यायला आला आहात. तेवढ्यात त्यांचा नातू आजोबा आजोबा म्हणून त्यांना चिपकतो आणि म्हणतो, आजोबा उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्हाला माझ्याबरोबर घरी नक्कीच यावं लागेल.
नातवाच्या तोंडून हे शब्द ऐकून त्यांचं मन भरून येतं आणि मग ते म्हणतात, ठीक आहे बाळा, मी यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. पार्टी संपली की तुम्ही मला परत इथेच आणून सोडायचं. यावर त्यांची सून तर खूपच आनंदी होते. मुलगाही त्यांना हो म्हणतो. दुसऱ्या दिवशी पार्टीला सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी आलेली असते. विजयरावांचे नातेवाईकही त्या पार्टीला उपस्थित असतात. ते सर्व आपुलकीने त्यांची विचारपूस करतात. पार्टी संपल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी निघून जातात. तेव्हा विजयराव आपल्या पत्नीच्या फोटोकडे बघतात, जो दुसऱ्या खोलीत लटकत असतो. थकव्यामुळे त्यांचा डोळा कधी लागतो हे त्यांनाच कळत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग येते तेव्हा त्यांच्या सूनबाई दारातच उभ्या असतात आणि म्हणतात, बाबा, अटीनुसार आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन सोडतो. तेव्हा ते मनातल्या मनातच म्हणतात, आज तुम्हाला जितकं आनंदी व्हायचं तेवढं व्हा. आज माझ्याकडून तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तुम्ही जाऊन बघाल तर मज्जा येईल. आणि आज नंतर तुम्ही लोक पुन्हा कधीच वृद्धाश्रमाचे नावसुद्धा घेणार नाहीत. विजयराव गाडीत बसून त्यांच्या घराकडे निरखून पाहत होते. पण सून एकदाही बाबा थांबा, आमच्याकडून चूक झाली, आम्हाला माफ करा, आमच्यासोबत इथेच राहा असे म्हटले नाही. विजयरावांना मुलगा आणि सून वृद्धाश्रमात सोडतात आणि परत जाऊ लागतात. तेव्हा विजयराव त्यांना आवाज देतात आणि म्हणतात, मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे जी तुम्ही आजपर्यंत कधीच बघितली नसेल. दोघांनाही आश्चर्य होतं आणि दोघेही एकमेकांकडे बघू लागतात आणि विचार करतात, इथे अशी कोणती गोष्ट आहे जी आपण कधीही पाहिलेली नाही. विजयराव जानकीताईंना वृद्धाश्रमातून बाहेर घेऊन येतात. आपल्या आईला वृद्धाश्रमामध्ये पाहून सुनेच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला धक्का बसतो. काही वेळ पूर्ण शांतता पसरते. सून आईला पाहताच धावत जाऊन मिठी मारते आणि रडू लागते आणि म्हणते, आई तू इथे कशी? मला कुणी कळवले सुद्धा नाही. मी तर रोज भावाला आणि वहिनीला फोन करते. त्यांनी तर मला सांगितले होते की आई तीर्थयात्रेला गेली आहे म्हणून. काही दिवसात परत येईन. मला भाऊ आणि वहिनीने काहीच सांगितले नाही की तुला वृद्धाश्रमात सोडले आहे म्हणून. त्यांची एवढी हिंमत कशी झाली? ते इतके क्रूर कसे झाले की तुला वृद्धाश्रमात सोडून ते घरावर ताबा घेत आनंदात राहत आहे? आई, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. मी तुझी सेवा करेन, तुझी काळजी घेईन, तुला कसलीही कमी पडू देणार नाही. हे शब्द ऐकून जानकीताईने तिला स्वतःपासून दूर केले आणि रागाने म्हणाल्या, तुझ्या भावाला आणि वहिनीला क्रूर म्हणत आहेस, पण तू काय वेगळं केलं आहेस? तूही तुझ्या वडिलांसारख्या सासऱ्यांना घरातून बाहेर काढलं आणि वृद्धाश्रमात पाठवलं. पण आई, आम्ही त्यांना सांगितलं नाही वृद्धाश्रमात जा राहा म्हणून. ते स्वतःहून इथे राहायला आले आहेत आणि तुम्ही लोकांनी त्यांना अडवलेसुद्धा नाही, त्यांना थांबवलेसुद्धा नाही. तुम्ही लोकांनी त्यांना इथून घेऊन गेलात आणि पुन्हा सोडायला आला आहात. एक दिवस जड झाले होते का तुम्हाला? अगं तुझ्यामध्ये आणि तुझ्या वहिनीमध्ये काय फरक आहे? तुलाही तुझे सासरे नकोसे झाले होते आणि तुझ्या वहिनीला मी. काय चुकतं आमचं? कुठे चुकतं ते तरी सांगा. आम्ही घरात चांगल्या गोष्टी सांगतो, चांगल्या गोष्टी शिकवतो, तुम्हाला चांगला मार्ग दाखवतो. या जगात असे कोणतेच आईवडील नाहीत जे आपल्या मुलाचं चांगलं होऊ नये असं वाटत असेल. अगं त्यांची प्रगती झाली की त्याच म्हाताऱ्या आईवडिलांची छाती गर्वाने फुलते. तुम्ही तुमची फॅमिली घेऊन फिरायला जातात, बाहेर हॉटेलमध्ये जातात, पिक्चरला जातात आणि आम्हाला तुमचं घर सांभाळायला ठेवता का? आम्ही माणसं नाहीत? आम्हाला भावना नाहीत? आमच्या इच्छा आकांक्षा नाहीत? बरं तेही आम्ही पचवून घेतो, पण किमान दोन वेळचे जेवणाची अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो, ठेवू शकतो ना? तेही तुमच्याकडून होत नाही. मग आम्ही म्हाताऱ्यांनी कुणाकडे जायचं? तुम्हाला घरात म्हातारे आईवडील जड होतात, पण त्यांची संपत्ती मात्र सगळी हवी असते. आणि मला सांग, वृद्धाश्रमात एकही वृद्ध गरीब कुटुंबातील नाही. कुणाचा मुलगा डॉक्टर तर कुणाचा इंजिनियर, कुणाचा सरकारी अधिकारी आहे. अशा वृद्धांनी काय करायचं? जानकीताईंचे बोलणे ऐकून दोघं पती पत्नींची मान शरमेने खाली झाली. तेव्हा त्या दोघांनीही पाया पकडून त्यांची माफी मागितली आणि म्हणाले, आई बाबा, आम्हाला आमची चूक कळाली आहे. तुम्ही दोघेही आमच्यासोबत घरी चला. आता यापुढे आमच्याकडून अशी चूक कधीच होणार नाही. तेव्हा जानकीताईंनी स्पष्ट शब्दात घरी जाण्यासाठी त्यांना नकार दिला आणि म्हणाल्या, आता तुम्ही तो हक्क गमावला आहेस. आता इथून आम्ही कुठेही जाणार नाहीत. तेव्हा विजयराव म्हणतात, आम्ही दोघेही तुमच्यासोबत जाणार नाही, कारण आम्हाला इथे खूप शांती मिळत आहे आणि जिथे शांती मिळते तिथेच राहणं आम्हाला योग्य वाटतं. आता आम्हाला घरापेक्षा आमच्या या नवीन मित्रांसोबत जास्त शांतता आणि प्रेम मिळत आहे. आणि आता हेच आमचं कुटुंब. जानकीताई त्यांच्या मुलीला म्हणतात, जमलं तर भविष्यात स्वतःसाठी एक फॅन आणि एसीची व्यवस्था आत्तापासूनच करून ठेव. कारण जेव्हा तुमचा मुलगा मोठा होईल तेव्हा तोही तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन सोडेल. कारण हे संस्कार आहेत. मुले घरातील वातावरण पाहूनच मोठी होतात. तुमच्या भविष्याची आत्तापासूनच सोय करून ठेवा. एवढं बोलून दोघेही आत निघून जातात. म्हणूनच म्हणतात, जे पेराल तेच उगवेल. आज आपण आपल्या आईवडिलांशी जसं वागू तसेच आपली पुढची पिढी देखील आपल्याशी वागेल.